Namaskar Amravati.
11 Frezerpura Rukmini Nagar या प्रभागामधून गट क्रमांक क मधून उमेदवारी मिळाली होती आणि निवडून आलेली आहे. सर्वात प्रथम मी माझ्या भारतीय जनता पार्टी आणि सर्व पदाधिकारी, Amravati शहरातले सगळे पदाधिकारी, देवेंद्रजी फडणवीस यांचे आभार मानते की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला उमेदवारी दिली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जनता, आणि जनता तर सोबत आहेच. त्याही आधी माझे सासरे नगरसेवक होते स्वर्गीय भानुदासजी भुजाडे बंधू, त्यांच्या नावाने मी आजही त्यांच्या नावाचा उच्चार लोक करतात आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून समजा मी आज जनतेच्या सोबत आहे. जनतेने मला खूप साथ दिलेली आहे. तसेच माझे मिस्टर धनंजय भुजाडे यांची साथ मला नेहमीच असते आणि माझे कार्यकर्ते सचिन भाऊ बावणे, रविभाऊ शहाकार, कांबळेताई, बरखाताई बोज्जे, माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी पॅनल निवडून आलं पाहिजे. आणि खरं तर पॅनल निवडूनच आलेलं आहे, कारण की फक्त थोडाशा 50-100 मतांचा फरकाने माझे तिन्ही कॅन्डिडेट राहून गेले. पण मी हेच म्हणेल की माझं पूर्णच पॅनल निवडून आलेलं आहे.
या प्रभागातून बसपाने तीनही जागेवर विजय मिळवला आहे. नूतन भुजाडे भाजपा विजय मिळवला आहे. नूतन भुजाडेंचा काय राजकारण?
महिला बचत गट सर्वात महत्वाची गोष्ट, महिलांनी जो साथ दिला, जे देवाभाऊ जे 1500 रुपये आपल्या लाडक्या बहिणींना देत आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हिंदुत्ववादी, त्यामुळे आपण 1 नंबरवर राहिलेलो आहे.